जेव्हाही मला भाजी चपाती खाण्याचा कंटाळा आला ना, तर मी ही रेसिपी बनवते बाबा, कारण याच्यात त्यांना भाजी पण खाल्ली जाते, चपाती पण खाल्ली जाते आणि टेस्ट खूप छान लागतो. त्याच्यासाठी ना हीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी ना 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यात छोटी वाटी बेसनचं पीठ टाकायचं, त्याच्यानंतर त्यात मीठ टाकायचं, चटणी टाकायची आणि थोडीशी हळद टाकायची व त्याला मिक्स करून ना पाणी टाकून त्याचं ना कणिक मळून घ्यायचं. जसं आपण चपातीसाठी कणिक मळतो ना तसं ते मळून झालं ना, त्याच्यात थोडं वरतून तेल टाकून ना 1-2 मिनटं मसळून घ्यायचं व त्याला साईडला ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर आहे ना मी जी आपली तुरीची डाळ असते ना ती छान मऊशीर शिजवून घेतली होती व त्याला ना फेटून घ्यायचं. तर फेटून झालं ना त्याच्यानंतर कढई घ्यायची, कढईमध्ये तेल टाकायचं. तेल छान कडकडात गरम झालं ना त्याच्यात जिरं राई टाकायचं व ते छान फ्राय होऊ द्यायचं. जिरं राई तडतडून झाली आहे, त्याच्यानंतर मी त्यात ना लसूण टाकले बारीक कापून, कढीपत्ता टाकला आहे. लसूण छान लाल झालं ना त्याच्यानंतर जी कोरडी लाल मिरची असते ना ती टाकली बारीक कापून व जी हिरवी मिरची असते ती टाकली व तेजपत्ता टाकला. ते 2 मिनटं फ्राय होऊ दिलं. त्याच्यानंतर बारीक कापून ना टमाटर टाकला, त्याला मिक्स केलं. टमाटरला पूर्णपणे गळू द्यायचं. जितकं तिखट लागत असेल ना तितके जे मिरची असते ना ती टाकून द्यायची. त्याच्यानंतर सगळं मिक्स केलं ना त्याच्यात त्यांना डाळ टाकून द्यायची व त्यालाही मिक्स करून द्यायचं आणि आणखीन वरतून पाणी टाकायचं, मिक्स करून द्यायचं. त्याच्यात मी थोडी हिंग टाकली, हळद टाकली, मीठ टाकलं, मिक्स करून दिलं. त्याच्यानंतर याला ना उकळी येऊ द्यायची छान. त्याच्यानंतर जे पीठ मळलं होतं ना त्याचे ना गोल गोल गोळे काढून घ्यायचे व त्याला ना चपातीसारखं लाटून घ्यायचं पीठ लावून. जसं जाड पण लाटायचे नाही, जसं बारीक पण लाटायचे नाही. लाटून झाले त्याच्यानंतर असे जसे आपल्याला आकार कापायचे तसे कापू शकता. मग ते कट करून ना एका ताटात काढून घ्यायचे. सगळे एक सारखंच कट करायचे. त्यानंतर पाणीला उकळी आली ना तर एक एक ते ना पाण्यात सोडायचे, जिथं उकळी असते ना तिथं सोडायचे. त्या सगळे टाकून झाले ना ते मिक्स करून द्यायचं. त्याला झाकून आहे ना छान 5-7 मिनिटं शिजू द्यायचं छान प्रकारे. बघू शकता रेडी आपली रेसिपी. तुम्ही पण नक्की ट्राय करा व रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा व अशाच रेसिपी तुमच्यासोबत शेअर हमेशा करत राहीन.